Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल. श्री विठ्ठल मंदिरात विकास कामे सुरू आहेत. या कामादरम्यान मूर्तीला धोका निर्माण होऊ नये, मूर्ती सुरक्षित राहावी यासाठी 15 मार्चपासून 1.5 महिना पदस्पर्श बंद राहणार आहे. तर दिवसभरात फक्त 5 तास विठ्ठलाचं मुख्य दर्शन भाविकांना घेण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलंय. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीची बैठक सहाय्यक अध्यक्ष हरिभक्त पारायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली भक्तनिवास येथे घेण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, प्रांताधिकारी सचिन इथापे, तहसीलदार सचिन लंगुटे, व्यवस्थापक बालाजी पुदलवार, सदस्य संभाजी शिंदे, हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज जळगावकर देशमुख, शकुंतला नडगिरे, हरिभक्त पारायण प्रकाश जवंजाळ, हरिभक्त पारायण शिवाजीराव मोरे यांच्यासह अन्य सदस्य उपस्थित होते. विठ्ठलाच्या मूर्तीचं संवर्धन करण्यासाठी गर्भगृहातील ग्रॅनाइट फरशी काढण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामध्ये पुढील 3 महिने विठ्ठलाचे दररोज 5 तास मुखदर्शन सुरू असणार आहे. तसेच विठ्ठलाच्या मूर्ती संरक्षणासाठी बुलेट प्रूफ काचेचं संरक्षण कवच निर्माण करण्यात येणार आहे. मंदिरातील आणि खास करून विठ्ठलाच्या गर्भगृहातील बदल करण्यासाठी 15 मार्चपासून पुढील काळात हे काम सुरू असणार आहे. साधारण 45 दिवसांचा जरी कालावधी लागत असला तरी ऐनवेळी येणाऱ्या अडचणी लक्षात घेता 5 जूनपर्यंत मंदिराचं सर्व काम पूर्ण होणार आहे. त्यामुळे आता भाविकांना 30 फुटांवरून मुखदर्शन मिळणार आहे. तर पुढील 45 दिवस मूर्ती संवर्धनासाठी भाविकांना आता पदस्पर्शन दर्शन करता येणार नाही. यामध्ये येणाऱ्या चैत्री यात्रा कालावधीमध्ये भाविकांना पूर्णवेळ मुखदर्शन मिळणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.